राजू भाऊ खरे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. सर्वांना विनंती आहे की त्यांचं टाळ्या वाजवून स्वागत करायचं आहे. पाणीदार आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. जनतेसाठी झटणारे व्यक्तिमत्व हे राजाभाऊ खरे साहेबांचं आहे. जिथं हाक मारील तिथं उपलब्ध राहणारे आमदार म्हणजे राजूभाऊ खरे साहेब. जनतेसाठी झटणारे, गोरगरिबांसाठी झटणारे एकमेव आमदार म्हणजे राजूभाऊ खरे साहेब. बोललेला शब्द पाळणारे व्यक्तिमत्व हे. तसे विद्येचीही गरज आहे. दीपक गायकवाड साहेब या ठिकाणी आलेले आहेत, जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष, त्यांचंही या ठिकाणी मंडळाच्या वतीने स्वागत करतो आणि आपणास विनंती करतो की आपणही बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं. माझे दुसरे दैवत विनय होय, स्वाभिमानात करता पाप केलेले नाही असे मला आठवत नाही, याचा मला फार मोठा अभिमान वाटतो. मी विलायतेला अनेक वेळा गेलो पण दारू पिलो नाही, बिडी सिगारेट ओढली नाही. शील संवर्धन हा गुण माझ्यात मोठ्या प्रमाणात आहे हे सांगायला मला खूप अभिमान वाटतो, असे बाबासाहेब म्हणायचे. बाबासाहेब म्हणायचे, मी कुणाला भीत नाही, घाबरत नाही, कारण मी शील संवर्धन आहे. ही मुली आवर्जून उपस्थित आहेत, हे अतिशय विशेष आहे, कारण भीम जयंतीला आपल्या घरी येणं आणि आपली जयंती साजरी करणं हे अतिशय महत्वाचं आहे. हे एक आदर्श कुटुंब आहे आणि या आदर्श कुटुंबाचा एक धडा घेणं हे सुद्धा अतिशय महत्वाचं आहे. यानंतर किशोर बनसोडे सर, समजी कारंडे.
यायला थोडा विलंब झाला, त्याबद्दल आयोजकांचा आणि आपण सगळ्यांनी मला सांभाळून घेतलं त्याबद्दल मी आपली क्षमा मागतो. आता ज्याही सर्व विद्यार्थ्यांना आणि ज्या विद्यार्थ्यांना घडवलेले त्यांच्या माता पित्यांचा सत्कार आणि एक अत्यंत कौतुकास्पद हा सोहळा भारतीय घटनेचे शिल्पकार महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं कारंडे सर आपण आयोजित केला आणि एका अर्थानं एक सुशिक्षित वर्ग, बाबासाहेबांनी सांगितलं होतं की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे आणि तो जो पिईल तो डरकारल्याशिवाय राहणार नाही. आणि मग जयंतीच्या निमित्तानं आपण या देशाची भावी पिढी जी सगळ्यात मोठी संपत्ती म्हणून आपण पाहतो की तरुण मुलं, हुशार मुलं किंवा त्यांना घडवणारे माता पिता यांचा सन्मान या बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं आपण ठेवून मोहोळ तालुक्यामध्येच नव्हे तर सोलापूर जिल्ह्यामध्ये एक अत्यंत चांगल्या पद्धतीचा कार्यक्रम आयोजित केला. त्याबद्दल खरंच कारंडे सर मी आपलं मनापासून अभिनंदन करतो. कारण जयंती म्हणलं की प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये आपण खर्च करून जयंती करण्याला काही विरोध नाही, परंतु जयंतीमधून मिळालेल्या वर्गणीमधून काही गरीब मुलांना आपण मदत करू शकतो का? शैक्षणिक क्षेत्रामध्ये काही शिष्यवृत्ती देऊ शकतो का? काही आपली मुलं बाहेर शिकायला जातात त्यांच्या फी भरू शकतो का? अशा पद्धतीचे कार्यक्रम होणं अत्यंत गरजेचं आहे. मी आमदार नव्हतो त्याही वेळेला आणि मी आमदार झाल्यानंतर बी आज पाहतोय, पंढरपूर असेल, मोहोळ असेल, उत्तर सोलापूर असेल, सोलापूर असेल, आणि प्रत्येक मंडळाला वर्गणी देत असताना एक भावना असते मनामध्ये की आपण ही चळवळ बाबासाहेबांची घेऊन पुढे निघालोय. या चळवळीमध्ये जर जितकी जास्त मुलं आपले शिकतील तेवढी आपल्या समाजाची प्रगती होणार आहे. बँजो वाजवला, ढोलीबाजा वाजवला, दोन लाखाचा ढोलीबाजा दिला, आपण एक दिवस मिरवणूक करू शकतो. पण त्या दोन लाखामध्ये एक सामाजिक बांधिलकी म्हणून चांगलंही काम आपण करू शकतो. आणि कारंडे सर तुम्हाला धन्यवाद देईल तेवढे कमी आहेत की खूप चांगला कार्यक्रम आपण घेतला. असेच कार्यक्रम मोहोळ ग्रामीण भागामध्ये सुद्धा होणं गरजेचं आहे. मी अधिक जास्त वेळ घेणार नाही कारण पहिलाच उशीर झालेला आहे. पण जाता जाता एक मात्र निश्चितपणानं बोलीन की मला आमदार होऊन चार महिने झालं आणि चार महिन्यानंतर ना मी आपल्या मोहोळसाठी काय आणता येईल म्हणून या राज्याचे समाज कल्याण मंत्री आपले धम्मबंधू संजयजी शिरसाट साहेब यांच्यावर किमान दहा बारा वेळा मी बसलो, तर त्यांचे माझे अत्यंत चांगले संबंध पहिल्यापासून शिवसेनेत एकत्र काम करत असल्यामुळं आणि माझे भाऊजी आदरणीय अनिल कुमारजी गायकवाड, व्यवस्थापकीय संचालक महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ यांच्याकडून ते आपले जवळचे नातेवाईक असल्यानं मी त्यांना एवढंच म्हणालो की मला रस्त्यासाठी, दलित वस्तीतल्या सुधारणासाठी मला निधी नको आहे, पण निधी मला एवढ्यासाठी द्या की राष्ट्रीय महामार्ग क्रमांक नऊ वरती असणारे हे शहर आणि ग्रामीण भागातून मुलं येतात, मुली येतात, यांच्यासाठी सुसज्ज अशा पद्धतीचं एखादं विद्यालय, एखादं वसतिगृह मला आपण समाज कल्याण खात्यातून द्यावं. आणि बांधवांनो, आनंदाची गोष्ट अशी की अधिवेशन झाल्या झाल्या शंभर मुलांचं आणि शंभर मुलींचं असे दोनशे संख्या असणारी वसतिगृह हे आज आपल्या मोहोळ मतदारसंघामध्ये मोहोळ शहरासाठी मंजूर केले. त्याचं पत्रही जिल्हा समाज कल्याण अधिकाऱ्याकडे आलं. मी एवढंच त्यांना सांगितलं की बाबा जागा आम्हाला चांगल्या सुचवा, एस टी स्टँडपासून जवळ, ग्रामीण भागातली मुलं आली, त्याच्या घरची जर आली तर तिथून ते हॉस्टेल जवळ असावं. आणि दीपक मेंबर, मी दर आठवड्यात त्यांच्याकडे जातो दहा पंधरा दिवसांना. मी गायकवाड साहेबांना घेऊन गेलो, त्यांच्यामुळे ते त्यांच्या मामाचे, चुलत मामाचे चिरंजीव संजय शिरसाट. एक चांगली इमारत द्या, पंचवीस तीस कोटी रुपये खर्च करून आपण इमारत बांधतो, तिथं शिक्षणाला जी ग्रामीण भागातली आपली मुलं येतील आणि एक पिढी तिथं घडल आणि मोहोळच्या वैभवामध्ये भर पडल. अगदी तुमच्या मोहोळच्या आजूबाजूच्याही पंढरपूर मोहोळ तालुक्याच्या बाहेरची विद्यार्थी उद्या तिथं शिकायला येतील, तिथं राहतील आणि एक शैक्षणिक हब म्हणून मोहोळ शहराकडे बघितलं जाईल. आणि दीपक मेंबर, त्या पद्धतीने आपण वाटचाल केली. आता काम करत असताना आपल्यावर टीका होती की चार महिन्यात तुम्ही काय केलं, आता त्यांनी चाळीस वर्षात काय केलं हे दिसलं नाही म्हणून लोकांनी बदल केला. आता आपण चार महिने झालेले आहेत, परंतु येणाऱ्या काळामध्ये आपण ज्या भावनेने मतदान केलं, प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये समाज या बारीनं बाहेर पडला. मी मतदानामधून पाहत होतो, एक दोन चार लोक जर सोडली ग्रामीण भागामधून, काय हनुमंतराव बरोबर ना, एक तांबोळा वगैरे एखाद्या गावामध्ये एखादा पुढारी सोडला आणि मोहोळ शहरातला एखादा पुढारी जर सोडला तर जवळजवळ पंच्याण्णव शहाण्णव टक्के समाजानं या बारीनं मतदान आपला आमदार व्हावा म्हणून राजू खरेला केलं. त्या समाजाच्या प्रती आपण काहीतरी केलं पाहिजे या भावनेनं अशोकराव इथं आहेत. आमचं जरूर चांगलं असेल तर छापा. आणि निश्चितपणानं बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या निमित्तानं मी आपल्याला आश्वस्त करतो की निश्चितपणानं आपण ज्या भावनेतून मतदान करून आपला प्रतिनिधी निवडून दिला, बाबासाहेब म्हणाले होते की उद्या भिंतीवरती लिहून ठेवा की शासनकर्ती जमात आपल्याला व्हायचंय. आणि अशोकराव आपण बघितलं, हनुमंतराव असतील, अशोकराव असतील, आता दीपक मेंबर आम्ही एकत्र शिवसेनेत राहिल्यामुळं आमच्याकडे शिवसेनेत जातपात धर्माला किंमत नाही, सर्व धर्म समभाव ही एका व्याख्येखाली शिवसेना वाढली. परंतु मोहोळ मतदारसंघाच्या बाबतीमध्ये आपण पाहिलं, हा मतदारसंघ दोन हजार नऊला राखीव झाला, दोन हजार नऊला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, दोन हजार चौदाला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, दोन हजार एकोणीसला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, दोन हजार चोवीसला विधानसभेच्या निवडणुका झाल्या. आणि चारही निवडणुकीमध्ये मग माळशिरस मतदारसंघ राखीव होता, मोहोळ मतदारसंघ राखीव होता. या दोन्ही विधानसभेमधून जाणीवपूर्वक इथली जी सरंजामशाही व्यवस्था आहे त्या व्यवस्थेनं आपला आमदार होऊ दिला नाही. आणि मग तिकडे जर तुम्ही माळशिरसकडे पाहिलं तर दोन वेळा डोळस आणि दोन वेळा राम सातपुतेच्या रूपानं आरक्षित जागेवरून उमेदवार देण्यात आले. मोहोळमध्ये तीच परिस्थिती होती. मोहोळला ढोबळेंना दिलं, चौदाला रमेश कदमांना दिलं, एकोणीसला मानेंना दिलं. प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये लोकसंख्येच्या निकषानुसार बौद्ध समाज जास्त असताना सुद्धा जाणीवपूर्वक उमेदवारी डावलून आपल्याला संधी मिळाली नाही. आणि ही भावना कुठेतरी मनामध्ये घर करून राहिलेली होती. मग महाविकास आघाडी असेल, महायुतीमध्ये असेल, मोहोळची जागा ही पारंपरिक शिवसेनेची जागा होती. आम्हाला खात्री होती की आम्हाला उमेदवारी मिळेल, परंतु काही अपरिहार्य कारणाने आपल्याला उमेदवारी मिळाली नाही. परंतु आमचे सर्व सहकारी त्या दीपक मेंबर सगळ्यात पुढे होते. एक महिनाभर मला उमेदवारी मिळावी म्हणून अत्यंत प्रामाणिकपणे ते दिवस रात्र जिल्ह्यातल्या विविध नेत्यांना भेटत होते. शेवटच्या क्षणाला इथे माझ्याबरोबर बारामतीला आले, तिथं भांडले. अनेक सहकाऱ्यांनी आपली भूमिका निश्चित केली की याबारीनं राजू खरेला संधी द्या. आणि मग शेवटच्या दिवशी रमेश कदमांच्या कन्येला दिलेली उमेदवारी रद्द करून ती उमेदवारी मला देण्यामध्ये दीपक मेंबर सहित बळीराम साठे असतील, तुमचे डोंगरे असतील, विजयराज डोंगरे असतील, मनोहरभाऊ डोंगरे असतील आणि अनेक आमच्या सहकार्यांनी, उमेश पाटील असतील, सर्व सहकार्यांनी माझ्या पाठीशी खंबीरपणे साथ दिली. मला शेवटच्या दिवशी, अगदी फॉर्म भरायच्या शेवटच्या दिवशी मला उमेदवारी मिळाली आणि चौदा दिवसामध्ये आपण प्रचार यंत्रणा राबवून हा विजय संपादित केला. या विजयामध्ये समाजानं भरभरून हिरिरीनं समाज बाहेर पडला. शिक्षक लोक होते, इंजिनियर लोक होते, डॉक्टर लोक होते, सुशिक्षित वर्ग होता, कार्यकर्ता होता, चळवळीतला कार्यकर्ता होता. आणि मला वाटते हनुमंतराव रिपब्लिकन पक्षाचे सारे गट या बारीनं पहिल्यांदाच माझ्या बरोबर आले. हे बाबासाहेबांचा भीमसैनिक विधानसभेत जावा आणि हा मोठा विजय आहे. आणि काही हजार दोन हजारांनी आपण विजय संपादन केला नाही, तब्बल एकतीस हजाराचा तीस हजार दोनशे दोन महाराष्ट्राच्या विधानसभेत मला पाठवलं. बांधवांनो, अधिक वेळ घेणार नाही या कार्यक्रमाला, कारण सर आपण खूप चांगला कार्यक्रम केला, त्याबद्दल आपल्याला शुभेच्छा देतो. समाजातल्या सर्व घटकाला, सर्व सुशिक्षित शिक्षक असतील, आमच्या माता भगिनी असतील, त्यांना मी एवढं सांगेन. मग कारंडे सर म्हणाले की मुलगी डॉक्टर आहे केमला, एक आदर्श कुटुंब आहे, परंतु जर आपण शिक्षण शिकलो तर सारीच कुटुंब आपली ही सुशिक्षित व्हायला वेळ लागणार नाही. तुम्ही आपल्या कुटुंबापुरतं सीमित राहू नका. समाजामध्ये जर तुम्ही पाहिलं तर मेंबर, तुम्ही पाहिलं की सकाळी आठ वाजल्यापासून रात्री दोन दोन वाजेपर्यंत मी लोकांना भेटत असतो. आयुष्यामध्ये काही न्यायचं नाही, सारं काही इथेच ठेवून जायचं. कुणाचा कारखाना बरोबर येत नाही, कुणाची सूतगिरणी बरोबर येत नाही, कुणाची बँक बरोबर येत नाही. आपण ज्यावेळी जातो त्यावेळी दोनशे रुपयाचं कपन आपल्या अंगावर असतं. त्यामुळे आपलं आयुष्य दुसऱ्याच्या कामाला आलं पाहिजे ही उदात्त भावना मनामध्ये ठेवून मी माझ्याकडे आलेला कुणी आजारी पेशंट असेल त्याला मदतीचा हात देतो, दवाखान्याला पैसे देतो. एखाद्या गरीब मुलीचं लग्न असेल, माझ्याकडे ज्यावेळी ते येतात त्या गरीब मुलीच्या लग्नाला मी हातभार लावतो. आपण पाण्याच्या बाबतीत पाहिलं, ज्यावेळेला गेल्या वर्षी आपल्याला प्यायला पाणी मिळत नव्हतं, पंधरा पंधरा दिवस नगरपालिका पाणी द्यायला असमर्थ होती, त्यावेळी वीस वीस हजाराचे सतरा टँकर मोहोळ शहरासहित मोहोळ तालुका आणि उत्तर सोलापूरमध्ये आपण शहात्तर दिवस लोकांना पाणी पाजण्याचं काम केलं. म्हणून या मतदारसंघात सरकारची लाडकी बहीण चालली नाही, पण पाणीवाला दादा चालला. आणि जवळजवळ मोहोळमधून पंधरा हजार पैकी बारा हजार मतदान मला मिळालं. त्याबद्दल मी सर्व आमच्या माता भगिनीचं त्यातले ते जास्त अभिनंदन करतो.
आधी जास्त आता बोलणार नाही, खूप वेळ आपला घेतला. पुन्हा एकदा कारंडे सर, मी ज्यावेळी येईन कार्यक्रमाला त्यावेळेला निवांत आपणाशी बोलीन. परंतु समाजाला, सर्व शिक्षकांना या जयंतीच्या, बाबासाहेबांच्या जयंतीच्या निमित्तानं पुन्हा एकदा शुभेच्छा देतो आणि मी आपली रजा घेतो. जय.